मोताळा तालुक्यातील लिहा बुद्रुक गावातल्या रानात नजरेस पडतंय एक अनोखं दृश्य. हे बघा, बांधाला बांध लागून असलेली दोन भावांची ही दोन शेतं. एक आहे हिरवगार लुसलुशीत, तर दुसरं गेलं आहे सुकून. असं नक्की का झालं? एकदम शुरू से देखते हैं.
या दोघांबद्दल सांगायचं झालं तर सागर हा शाश्वत शेती करतोय आणि योगेश हा पारंपरिक शेती करतोय. शाश्वत शेतीमध्ये सागरने सुरुवातीला माती परीक्षण नावाची SOP केली.
सागर भाऊंनी मातीची विचारपूस करून तिला हवं नको ते दिलं, पण योगेश भाऊंनी मात्र असं केलं नाही.
याच्या उलट जर योगेशचं सांगायचं झालं तर योगेशनं मातीचा नमुना न केल्यामुळे त्यानं जे स्वतःच्या मनानं म्हटलं किंवा कृषी केंद्रावाल्याने सांगितलं किंवा शेजाऱ्याने जे टाकलं, जे खत टाकलं तेच त्यांनी टाकलं.
मग आली नांगरणीची वेळ.
मी रात्री नांगरणी केली आणि त्यांनी दिवसा केली. मी म्हणालो काय असं कशाचं जातं नांगरणीचं, नांगरणी म्हणजे नांगरणी.
दिवसा नांगरणी केल्यामुळे बोंडअळीचे जे कोश आहे ते उघडे पडतात. म्हणजे नांगरटी मागे जे बगडे असतात, जे पशुपक्षी असतात, ते आपले ते बोंडअळीचे कोश हे वेचून खातात. म्हणजे खऱ्या अर्थानं आमची स्मार्ट शेतकऱ्याची सुरुवात कीड नियंत्रणाची तिथून झालेली असते.
उन्हात आडवी नांगरणी करून सागर भाऊंनी कीड नियंत्रणाची दणक्यात सुरुवात केली, पण योगेश भाऊंच्या शेतात मात्र सुरू झाली किडींची जंगी पार्टी. नंतर मग आली पेरणीची लगीन घाई.
सागर आमच्या गटात असल्यामुळे आम्ही एकत्र बियाणे खरेदी केले. म्हणजे 860 रुपयाचं पाकिट सागरला घरामध्ये 825 रुपयाला मिळालं.
सागर भाऊंनी स्वस्तात बियाणं तर मिळवलंच, शिवाय उगवण क्षमता तपासणी, बीज प्रक्रिया अशी प्रत्येक SOP सुद्धा केली.
सागरने उगवण क्षमता तपासली. सागरचं जे शेत आहे हे 95% जर्मिनेशन आल्यामुळे सारखी पराठी झाली. योगेशला मात्र याची हमी नव्हती की आपलं बी हे किती उगवणार.
मी जशी चेक केली नाही बिजवाई, मी जशी आणली तशीच पेरून दिली. लावायला गेलो तर दुबार पेरणी करणं पडली मला.
उगवण क्षमता न तपासल्याने योगेश भाऊंवर दुबार पेरणीचं मोठं संकट ओढावलं. बरं, दोघा भावांची पेरणीची पद्धत सुद्धा वेगळी होती.
सरीची पद्धत चा वापर केला आम्ही ना, त्याच्यामुळे काय झालं की शेतातलं जे जास्त साचलेलं पाणी जे राहते ते सरकन वाहून गेलं. आणि भाऊनं काय केलं, काही असं पेरून ठेवलं, काही असं पेरून ठेवलं, त्याच्यामुळे काय झालं, असं गुडघ्यापर्यंत पाणी त्याच्या शेतामध्ये साचत राहिलं, त्यामुळे त्याचं पिकाचं लय नुकसान झालं.
पेरणीची तंत्रशुद्ध पद्धत न वापरल्यानं आणखी एक धक्का योगेश भाऊंना बसला. इकडे सागर भाऊंचं काम सुरूच होतं. निसर्गाचा हात धरत दशपर्णी अर्क, कामगंध सापळे अशा नैसर्गिक कीड नियंत्रणाच्या पद्धती त्यांनी वापरल्या, पण योगेश भाऊंनी मात्र हा बदल स्वीकारला नाही.
कामगंध सापळे आणले, एकरी 4 असे 8 ते 8 लावून दिले शेतामध्ये. भाऊला सांगलं की हे बी लावतो, पण भाऊनं ऐकलं नाही.
मी लावलं नाही. मी म्हणालो काय भाऊ हे काही बी लावतो तू, काही ते तंबे करतो.
याचा मोठा परिणाम योगेश भाऊंच्या शेतीवर झाला. बोंडअळीने पिकांवर अटॅक केला.
माझ्या शेतामध्ये बोंडाळीचा परिणाम शिल्लक वाढलेला आहे आणि त्याच्या शेतामध्ये बोंडाळीचा परिणाम आहेच नाही.
बोंडअळी पाठोपाठ आणखी एक संकट ओढावलं.
शेतात तण वाढू लागलं आणि एकट्याने शेती करणाऱ्या योगेश भाऊंना खुरपणीसाठी मजूर काही मिळेना.
खुरपणीसाठी अशी अडचण आली माझी की पाऊस चालू असल्यामुळे मला मजूर वेळ मिळाले नाही.
पण सागर भाऊंना मात्र ही समस्या आली नाही, कारण ते एकटे नव्हते, त्यांच्यासोबत होता त्यांचा गट.
आपले मित्रपरिवार आला, पूर्ण गट आला, त्यांनी पूर्ण चकाचकच करून टाकलं ना, लोटांगण घेऊन घ्या असं शेतामध्ये, असं काळ शार शेत करून टाकलं.
अशा पद्धतीने तंत्रशुद्ध गटशेती केल्यामुळे प्रत्येक टप्प्यावर सागर भाऊंचं शेत बहरू लागलं, पण योगेश भाऊंचं शेत मात्र अशक्त होऊ लागलं. आणि आता जेव्हा पीक अंतिम टप्प्यात आलंय तेव्हा सागर भाऊंचा खर्च झालाय खूप कमी आणि उत्पादन होणार आहे दणक्यात. पण योगेश भाऊंना मात्र थोडक्यात समाधान मानावं लागणार आहे.
उत्पन्नामध्ये सागर भाऊला खूप उत्पन्न होईल, पण माझं कमी होईल. माझं 5 एक क्विंटल लोक सागर भाऊचं जाणार आहे 15-16 लाख.
ही सारी किमया होती गटशेतीची आणि SOPची.
सर्वात मेन विषय जो आहे तो SOP आहे. आपल्याला रात्र दिवसा उठता पडता झोपता SOP SOP SOPचा जेप करत आपल्याला शेती करायची आहे आणि तोच एकमात्र आपल्या पुढे फंडा आहे SOPचा.
योगेश भाऊंनाही आता गटाचं आणि SOPचं महत्त्व पक्कं पटलंय. आपली चूक खुल्या दिलाने स्वीकारत पुढच्या वर्षी मीही SOP युक्त गटशेती करणार असा निर्धार त्यांनी केलाय.
मला सागर भाऊवर आणि गटावर पूर्ण विश्वास बसलेला आहे. आता ते मला असं वाटतं की जसं बा त्यांच्याच सारखं आता मला करायचं आहे.
नो वरीज योगेश भाऊ, देर आहे दुरुस्त आहे. Best of luck for the next year.